संजय शिरसाट आणि मनोज जरांगे यांच्यात पुन्हा एकदा भेट. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. संजय शिरसाट यांनी अंतरवाली सराटीत येऊन मनोज जरांगेंची भेट घेत त्यांच्यासोबत काही काळ चर्चा देखील केली आहे. उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून निवडणुकीच्या तोंडावर अचानकपणे संजय शिरसाट यांनी मनोज जरांगेंची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीच्या आदल्या दिवशी शिरसाट यांनी अचानक अंतरवाली सराटीत जरांगे यांची भेट घेतल्याने या भेटीला मोठे महत्त्व प्राप्त झालंय.
काय भेट होती, काय चर्चा नेमकी?
नाही, निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये आम्ही सुद्धा व्यस्त होतो, पण मधल्या काळात जरांगे पाटलांची तब्येत ठीक नव्हती, त्यांना सलाईन लागलं होतं.
बाईट बाईट होतं बाईट. हो हो, बाईट होतोय बाईट.
आज थोडा वेळ मिळाला आहे म्हणून त्यांची सदिच्छा भेट घेतली.
हो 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 हो,
जरांगे पाटलांचा माझा संबंध अत्यंत स्नेहपूर्वक आहे, मैत्रीचा आहे, म्हणून आपल्या माणसाला भेटण्यात मला वाटतं मला तो आजचा वेळ मी त्यांच्यासाठी दिलेला आहे.
बाईट होतोय बाईट.
पण जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा झाली.
मग मी आमच्या सम राजकारणाव्यतिरिक्त सुद्धा किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही विषय असतात, त्याची चर्चा केली. मित्रत्वामध्ये बाकी विषयावर आम्ही चर्चा करत नाही, परंतु थोडा बहुत जी काय राजकारणावर चर्चा होते, काय चाललंय महाराष्ट्रातलं वातावरण कसं आहे, कोण कसं आहे, त्यांना त्याच्याशी राजकारणाशी त्यांचा संबंध नसल्यामुळे ते जास्त त्या विषयावर खोलात जात नाहीत. परंतु एकंदरीत प परिस्थितीबद्दल आम्ही एकमेकाशी चर्चा केली, बाकी इतर विषय नव्हते. एक मित्र म्हणून मी त्यांना आवर्जून नेहमी विचारपूस करत असतो, भेटत असतो आणि आज वेळ होता म्हणून त्यांना मी भेटायला आलो होतो.
तर अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्यामध्ये ब- तुमच्या प- फोन फोनमुळं प- पैसे प- चा विषय संपलेला आहे आणि पैसे पोलिसांनी सोडले असा आरोप केला.
काय माहिती का, माझ्या मतदारसंघामध्ये अफवाचं पीक हे उठवायचा प्रयत्न करतायत. त्यांना त्यांचा पराभव दिसतोय, त्यांना माहिती आहे की आपला पराभव होणार आहे. मग मी पैसे पाठवले, ह्यांनी पैसे पाठवले, चौकशी पोलीस करतील ना, यासाठी ट्विट करून सांगायची गरज काय? पोलिसांना त्यांचं काम करू द्या, जो काही जो काही त्यात आरोपी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
काल फडणवीस यांनी राहुल गांधींना थेट अ, महाराष्ट्र एक नंबरला कसा गेला याबद्दलची एक अ, सविस्तर माहिती दिलेली, म्हणजे राहुल गांधीचे अ, जे काही इथं अ, गुंतवणूक नाही आहे याबद्दलचा जो काही विषय होता त्यांनी तो केला.
देवेंद्र फडणवीसनी जे काही चार्ट दिलेला आहे, रिअलिस्टिक काय, तुम्ही आरोप प्रत्यारोप करताना तुमच्याकडे पुरावे नाहीत, परंतु त्यांनी पुराव्यानिशी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये किती गुंतवणूक आली आणि महाराष्ट्र एक नंबरवर यावा हा प्रयत्न सतत सर्व पक्षाचे नेते करत असतात. म्हणून आम्ही राज्यकर्ते म्हणून आमची ती भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न कसा केला याचं स्पष्टीकरण त्यांनी दिले. आरोप करून लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे.
तर काय म्हणाल एकंदरीतच आता काही तास राहिलेले आहेत मतदानाला, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडी एकमेकांना भिडले, काय दिसतंय तुम्हाला?
बोलले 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 त्याच्यावर बोलले.
नाही, महायुतीची सत्ता येणार, नक्की महायुतीची सत्ता येणार आहे. महाराष्ट्रातलं वातावरण एवढं चांगलं आहे, प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या भागातला विकास हा महायुतीच्या काळात झालेला आहे. अडीच वर्षात जर एवढा विकास होऊ शकतो, एवढ्या योजना येऊ शकतात, सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकतो, तर हे सरकार आणखीन पाहिजे, हे सर्वसामान्यांची भावना आहे आणि म्हणून महायुतीला निर्विवाद बहुमत मिळेल यावर आमचा विश्वास आहे.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.